नर्सरीत घुसून पाण्याच्या टाक्या फोडत हत्तीने केली धुळवड. वन खात्याच्या नर्सरीवर हल्ला चढवून वन विभागालाच दिले आव्हान. सुमारे दीड महिन्यांपासून सुरू असलेल्या हकारा पथकाच्या प्रयत्नाला अपयश. गेल्या दीड महिन्यांपासून चंदगड तालुक्यात महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर उत्पात माजवणाऱ्या हत्तीने काल गडहिंग्लज तालुक्याच्या सीमेवर चक्क वन विभागाच्या नर्सरीत घुसून धुळवड साजरी केली. त्यामुळे सुमारे महिनाभरापासून हकारा पथकाच्या प्रयत्नाला हत्तीने मी जुमानणार नाही असे सांगत थेट आव्हानच दिले आहे. चंदगड तालुक्याच्या सीमेवर असणाऱ्या गडहिंग्लज तालुक्यातील हडलगे येथील वन विभागाच्या हायटेक नर्सरीवर काल दुपारी हत्तीने हल्लाबोल केला. पाणी साठ्यासाठी ठेवण्यात आलेले सिंटेक्स टाक्यामधील पाणी उलटवून टाक्याही फोडल्या. सुमारे 20 वर्षांपासून हत्तीची चंदगड तालुक्यात ये जा सुरू असताना गेल्या 3-4 वर्षात हत्तीने येथे कायमचाच मुक्काम ठोकला आहे. धरणांमधील मुबलक पाणीसाठा आणि नैसर्गिक अधिवास यामुळे हत्ती येथेच रमला आहे. हत्तीला हा परिसर सोडून जाणे आवडत नसावे, मात्र हत्तीच्या वावराने शेतकऱ्यांचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून आतापर्यंत चंदगड तालुक्यातील 3 जणांचा बळीही हत्तीमुळे गेला आहे. गेले दीड महिना हंकारा पथकाला हत्ती त्याच्या अधिवासात सोडून देण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत असतानाच दस्तूरखुद्द हत्तीनेच वन खात्याच्या नर्सरीवर हल्ला चढवून वन विभागाला आव्हान दिले आहे. त्यामुळे या हत्तींचा बंदोबस्त कसा करावा आणि त्यांना त्यांच्या अधिवासात कायमचे कसे पाठवावे या प्रश्नांपुढे वन विभाग हतबल झाला आहे.